नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये आज मेघगर्जनेसह पाऊस होणार. तीन जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट, हवामान विभागाचा मोठा अंदाज. मित्रांनो, हवामान अंदाजची व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात आज काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये नागरिकांना तीव्र उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात देण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किमी प्रतितास वेगाने तसेच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आज मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये आज सामान्य ढगाळ आकाश असंत राहून हलका ते मध्यम रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इथे कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे तेहतीस आणि एकोणतीसच्या आसपास असणार आहे. तर अकोला, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही भागात उष्णतेचा तीव्र लाटेचा इशारा देण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.